पद्माकर देसले यांच्या देसलेपाडा निवासस्थानी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला देसले कुटुंबियांनी. गणपती बाप्पांचे दर्शन घेतले मनोभावे पूजन करुनी. विघ्नहर्ता गणपती बाप्पा हे पद्माकर देसले यांच्या निवासस्थानी गेल्या एकोणपन्नास वर्षांपासून स्थापन होत आहेत. श्री लंबोदर गणपती बाप्पा हे नवसाचा बाप्पा आहे. या बाप्पासमोर जो कोणी भक्त नवस मागतो त्यास हा बाप्पा नक्कीच पावतो. म्हणून तर पद्माकर देसले यांनी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी देसलेपाडा येथील प्रसिद्ध असलेल्या ब्लॉसम सोसायटीतील सातव्या मजल्यावर समाजसेवक पद्माकर देसले यांच्या निवासस्थानी बाप्पाचं आगमन झाले. बाप्पाची मनोभावे सात दिवस पूजा अर्चा, आराधना, साधना केली. गणपती बाप्पा विराजमान झालेल्या मखराची सजावट डोळे दिपतील अशी केली. सजावट केलेल्या मखरीत बाप्पाचं तेजस्वी रूप दिसत होते. बाप्पांच्या समोर आवडते मोदक, मोतीचूर लाडू, चकल्या तसेच सफरचंद, पेरू, अननस असे एक नाही अनेक फळे व विविध रंगीबेरंगी फुलांनी देसले बंधूंनी मखराची सजावट केली. यावेळी पद्माकर देसले यांच्या निवासस्थानी प्रवेश करताच खुशबुदार मनमोहक सुगंध दरवळल्याने मनात प्रसन्नता निर्माण होते. बाप्पांना विविध खाद्यपदार्थांचे नैवेद्य दाखवण्यात आले होते. बच्चे कंपनी तर लाडक्या बाप्पाच्या दरबारात गणपती बाप्पाची आरती करून मनोभावे पूजन करताना दिसत होती. प्रतिवर्षाप्रमाणे हे एकोणपन्नासावे वर्ष गणपती बाप्पांना समाजसेवक पद्माकर देसले कुटुंबीय आपल्या निवासस्थानी विराजमान करत आहेत. म्हणतात ना, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, अगदी त्याप्रमाणेच गणपती बाप्पांचे सात दिवस न थकता मनोभावे पूजन, रात्री जागरण, मोठ्या उत्साही वातावरणात गणेशोत्सव साजरा करून सातव्या दिवशी गणपती बाप्पांना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला अशा गगनभेदी गर्जना देत बाप्पांना समाजसेवक पद्माकर देसले, पांडुरंग देसले, बाळाराम देसले, किरण देसले, वीरेन देसले कुटुंबीय सहपरिवार सह अश्रुनयनांनी बाप्पांना निरोप देतात. देसलेपाडा डोंबिवलीवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, देसलेपाडा, डोंबिवली.